नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत वर्षभर टिकणारा मसाला. अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सर्वप्रथम मी इथे गावरानी मिरची घेतलेली आहे. ही आपली काश्मीरी मिरची आहे. ही चपाटा मिरची घेतलेली आहे मी आणि ही रसगुल्ला मिरची आहे. या सर्व मी वाळून घेतलेल्या आहेत 4 दिवस. ह्या अर्धा किलो लागणार आहेत, ह्या पण अर्धा किलो, सर्व अर्धा अर्धा किलो लागणार आहेत आपल्याला. इथे धने घेतले आहेत मी 500 ग्रॅम, खोबरं घेतलेलं आहे इथे मी 250 ग्रॅम, दालचिनी लागणार आहे आपल्याला 25 ग्रॅम, बाजा लागणार आहे आपल्याला 25 ग्रॅम, लौंग लागणार आहे ती पण आपली 25च ग्रॅम लागणार आहे. हे वेलदोडे आहेत 25 ग्रॅम, बडीशोप लागणार आहे आपल्याला 25 ग्रॅम, हळद लागणार आहे आपल्याला 50 ग्रॅम, जावित्री 10 ग्रॅम लागणार आहे आपल्याला, जायफळ एकच नग लागणार आहेत, मिरे लागणार आहेत आपल्याला 25 ग्रॅम, त्याचबरोबर खसखस लागणार आहे 25 ग्रॅम, हे आपलं शहाजिरं आहे ते 25 ग्रॅम लागणार आहे, मोठी विलायची आपल्याला 10 ग्रॅम लागणार आहे, ही आपली रामपत्री 10 ग्रॅम लागणार आहे, हिंग लागणार आहे आपल्याला 10 ग्रॅम, तसंच हे आपलं नाकेशर ते पण आपल्याला 10 ग्रॅम लागणार आहे, जिरं 25 ग्रॅम लागणार आहे, कपूरचणी आपल्याला 10 ग्रॅम लागणार आहे, हा त्रिफळासुद्धा आपल्याला 10 ग्रॅम लागणार आहे, सुंठ लागणार आहे आपल्याला 25 ग्रॅम, ही आपली बारीक विलायची लागणार आहे 10 ग्रॅम, दगडफूल आपल्याला 25 ग्रॅम लागणार आहे, हा तेजपत्ता आपल्याला 25 ग्रॅम लागणार आहे. मी ही सर्व लिस्ट तुम्हाला दाखवून देते परत. सर्वप्रथम आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. इथे मी 1 ते 1.5 पळी तेल टाकून घेणार आहे आणि मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजताना आपल्याला आपला गॅस हा स्लो ते मीडियम ठेवायचा आहे आणि व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत मिरच्या, जेणेकरून त्या खाली चटकायलाही नको आणि व्यवस्थित भाजल्या पण गेला पाहिजे.
ह्या मिरच्या आपल्याला 5 ते 7 मिनटं भाजून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. बघू शकता तुम्ही, मी मिरच्या भाजताना पूर्ण तेल लागलेलं आहे मिरचींना आणि त्या जळालेल्या पण नाही आहेत. आपण चमचा सतत चालवत राहू द्यायचा आहे. असेच तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, share करा आणि subscribe करा आणि रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. हा मसाला खूप छान होतो. बघा किती छान भाजले जात आहे. आता आपण पहा किती छान भाजल्या गेलेल्या आहेत, अजिबात जळालेल्या नाही आहेत त्या. थोडं तेल टाकून घेतलेलं आहे मी अजून. व्यवस्थित भाजून घ्यायच्या आहेत त्या. ह्या मी आता एका टपमध्ये काढून घेतल्या आहेत बाजूला. ही आपली दुसरी मिरची आहे, ती आपण तेल टाकून छान भाजून घेणार आहोत. अशाच भाजून घ्यायच्या आहेत आपल्याला अगदी अलगद हाताने. हे भाजत असताना ठसका उठतो, त्यामुळे आपण थोडी काळजी घ्यावी. मी मोकळ्या हवेमध्ये भाजते ह्या. हा मसाला खूप छान लागतो. याची तुम्ही खिचडी करू शकता, मसाली भाजी करू शकता आणि याला कॅरी बॅगमध्ये ठेवावा, जेणेकरून तो टिकतो छान आपला. आणि मिरचींमध्ये तेल थोडं जास्तच टाकावं, जेणेकरून आपला मसाला छान येतो. बघा छान भाजल्या जात आहे मीडियम गॅसवर. आपला अर्धा किलो धना आहे, त्याच्यानुसार आपल्याला ह्या मिरचींचं प्रमाण घेतलेलं आहे मी. प्रत्येक मिरची अर्धा किलो घेतलेली आहे मी. गावरानी मिरचीमुळे आपल्या भाजीला तिखटपणा येतो. काश्मीरी मिरचीमुळे आपल्या भाजीचा कलर चांगला येतो आणि रसगुल्ला मिरचीमुळे आपल्या भाजीला घट्टपणा येतो, म्हणून मी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता अशीच मी तिसरी मिरची भाजून घेते.
ह्या मी एकच वेळेस दाखवते, ह्या 2 वेळेस भाजलेल्या आहेत मी मिरच्या. माझी कढई लहान आहे. मिरच्या चांगल्या वाळवल्या तर चांगल्या भाजल्या जातात. मिरचींचे देठं काढून घ्यायचे असता, ते ओल्या असतानाच काढले तर बरं असतं. आणि मिरची ही 2 ते 5 दिवस उन्हामध्ये वाळत घालून घ्यायची आहे, त्यामुळे आपल्या मसाल्याला बुरा लागत नाही किंवा खराब होत नाही. ही पण मिरची आपण मस्त भाजून घेणार आहोत. ही पण मी आता एका बाजूला काढून घेते मोठ्या टबमध्ये. आता ही आपली दुसरी मिरची घ्यायची आपल्याला. सगळ्यात शेवटची 4 नंबरची रसगुल्ला मिरची ही, ती आपण अशीच भाजून घेणार आहोत. त्यामध्ये तेल टाकत जायचं आणि भाजत जायचं आहे. ह्या मिरचींमधल्या बिळा आपण काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपण मिरच्या भाजत असताना त्या बिळ्या खाली पडून जाता, त्याही मिरच्या आपण भाजून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मी 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे आणि मिरच्या व्यवस्थित भाजून घेते. अशाच पद्धतीने तुम्ही जर मसाला केला तर खूप छान येतो तो. आणि तुम्ही तुमच्याकडचा मसाला कसा करता तेही तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. मसाला भाजून केला की त्याची चव छान येते. कोणी कोणी कच्चाही घेतं, पण आम्ही मसाला भाजून घेतो. हा मसाला तुम्ही चक्कीवर किंवा कांडपमध्ये करून घ्यायचा आहे, दळून घ्यायचा आहे. कोणाकडे कांडप नसेल तर त्याने चक्कीवरही दळून घेतला तरीही चालतो. ही मिरची छान भाजली गेलेली आहे आपली. आता आपण ही पण त्या टबमध्ये टाकून घेणार आहोत.
बघा किती तेल दिसते तिला. आणि ज्या उरलेल्या बिळ्या होत्या त्याही आपण थोडं तेल टाकून भाजून घेणार आहोत. अशाच प्रकारे या बिळ्या फेकून नाही द्यायच्या, त्याही टाकून घ्यायच्या आहेत. याच्यामुळेही चव चांगली येते मसाल्याला आणि तिखटपणा पण असतो. ह्या आपल्याला स्लो गॅसवर भाजायच्या आहेत. तोवर आपण धने बघून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये घाण वगैरे असले तर ते खडे वगैरे असले तर काढून घ्यायचे आहेत. आता मी इथे धने टाकून घेते, त्यालाही आपण तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. मी इथे 2 पळी तेल टाकून घेतलेलं आहे. आणि धने भाजताना आपल्याला त्यांचा सुगंध येईपर्यंत भाजायचे आहे. लाल होता ते थोडेसे, तिथपर्यंत भाजून घ्यायचे आहे आपल्याला. फुटतात ते तिथपर्यंत भाजायचे. तुम्ही बघू शकता मी कशी भाजते. तर धने छान गरम झाले का तेव्हा फुटतात ते. बघा थोडे ब्राऊन होत आहे आपले धने. अशाच पद्धतीने तुम्ही भाजून घ्याल. धने भाजताना थोडे थोडे भाजायचे. मी 2 वेळेस भाजलेले आहेत हे धने. बघा कसा कलर बदलतोय त्याचा. सतत हे कालवत राहू द्यायचं तरच छान भाजलं जातं. आता दुसरेही धने मी असेच भाजून घेणार आहे.
गावरानी धणे घ्यायचे शक्यतो, त्यांचा कलर हिरवट असतो, ते धणे छान असतात. हे पण मी व्यवस्थित भाजून घेतलेले आहेत. थोडं तेल टाकून भाजून घ्यायचे ते व्यवस्थित. आता आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा कसं छान लाल झालेलं आहे. हे काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आता आपण त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे जास्तीचं.
हे वेलदोडे आहेत, ते व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
ही पण फुटते म्हणून आपण थोडं सांभाळून हाताळायचे, ते भाजून घ्यायचे. लगेच एका ताटामध्ये काढून घ्यायचे हे. त्याचा कलर बदलतो तोपर्यंत. विलायची बारीक असते, ही आपली मोठी विलायची आहे. ही पण आपण कलर बदलेपर्यंत तळून घेणार आहोत. तसंच आपण यामध्ये सर्व मसाले भाजून घेणार आहोत अशाच पद्धतीने. बघू शकताय तुम्ही, ही आपली
दालचिनी व्यवस्थित तळून घ्यायची आपल्याला.
इथे आपण हा बाजा टाकून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. मसाले हे व्यवस्थित तळले गेले पाहिजे. मी व्हिडिओ फास्ट केलेला आहे त्यामुळे ते लगेच दिसतंय, पण आपण व्यवस्थित तळून घ्यायचे. मसाले व्यवस्थित तळले गेले तरच त्याची चव छान येते.
मसाले तळताना थोडं सांभाळून घ्यायचं. ही लोंग आहे, हिला लवकर काढावी नाहीतर ती फुटते, उडते ती आपल्या अंगावर, त्याच्यामुळे थोडं सांभाळून घ्यावं. जायफळ होतं ते. आणि हा आपला सुंठ आहे, हे व्यवस्थित तळून घ्यायचं आहे आपल्याला. हळद ती व्यवस्थित फोडून घेतली मी आणि तिलाही छान तळून घ्यायचं आहे, तिचा कलर बदलेपर्यंत. असेच आपण एक एक तळून घेणार आहोत. विलायची होती ती. इथे मी बडीशोप आणि जिरं दोघं एकत्र करून घेतलेले आहेत आणि ते भाजून घेते. आता हे सर्व भाजल्यानंतर आपण खोबरं हे किसून घेतलेलं होतं, तेही तेलामध्ये आपण भाजून घेणार आहोत. खोबरं भाजताना आपण गॅस स्लो करून घ्यावा आणि त्याला छान कलर येईपर्यंत भाजून घ्यावं लागणार आहे. इथे मी हळद तळल्यामुळे त्याचा कलर तुम्हाला दिसत असेल पिवळसर, त्याला थोडंसं लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून त्याचा कच्चापणा जायला हवा आहे. आपला चमचा सतत चालू राहू द्यावा, नाहीतर ते खालून चटकू शकतं.
बघा आपल्या खोबऱ्याचा थोडा कलर बदललेला आहे. असंच भाजून घ्यायचं आहे. हा पूर्ण मसाला भाजत आपल्याला 1 तासच्या वर लागू शकतो. मला 1.5 तास लागला होता हा मसाला भाजायला. बघा कसं खोबरं लाल होतंय. बाकीचे मसाले आपल्याला कच्चे टाकायचे आहेत. खोबरं झालेलं आहे आपलं, हे आपण काढून घेणार आहोत. आणि परत त्याच कढईमध्ये थोडं तेल टाकून घ्यायचे. हा हिंग आहे तो फोडून घेतला आहे मी. त्याला छान पांढरा होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. सुगंध येतो त्याचा छान. बघा कलर त्याचा बदलून गेलेला आहे. हे पण काढून घेते मी. त्यात थोडंसं तेल टाकून घेणार आहे मी. आणि हे आपलं शहाजिरं आहे, हे भाजून घ्यायचे. तसंच याच्यामध्ये मी ही रामपत्री टाकून घेतलेली आहे. खसखस होती तीही टाकून घेतलेली आहे. खसखसही भाजून घ्यायची आपल्याला. आपला मसाला आता पूर्ण झालेला आहे भाजून. हे पण मी त्या टबमध्ये टाकून घेते. आपल्याला तेजपान असंच टाकून द्यायचं आहे, त्याला भाजायचं नाही आहे.
आणि याला दगडफूल म्हणता, हे पण आपण तसंच टाकून देणार आहोत, कच्चंच टाकायचं इथे. आणि आपण जे किसलेलं खोबरं होतं भाजलेलं ते बाजूला घेऊन जायचं आहे आणि कांडपमध्ये कांडून आणायचं आहे. नक्की ट्राय करा. बघा दळून आणल्यानंतर कसा दिसतोय तो छान लाल. याला कॅरीबॅगमध्ये ठेवायचा. Thanks for watching.